नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाची कामगिरी. दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा बिअर माल व पाच लाख रुपये किमतीची पिकअप वाहनासह एकूण सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री के के पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस रोजी इंदोरकडून धुळ्याच्या दिशेने पांढऱ्या रंगाची पिकअप वाहन क्रमांक एम एच झिरो चार के यू सहासष्ट पंचेचाळीस हिच्यात कांद्याच्या गोण्या भरल्या असून कांद्याच्या गोण्याच्या आडोशास बेकायदेशीररित्या बिअरचे खोके ठेवून बिअरची चोरटी वाहतूक होत असल्याची बातमी मिळाली. त्यावरून पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी लगेच शोध पथकाचे अंमलदारांना शिरपूर टोल नाका येथे सापळा लावणेकामी पाठवले असता त्यांनी शिरपूर टोल नाका येथे दोन पंचांसोबत सापळा लावला असता सकाळी एक वाजून नऊ मिनिटांच्या सुमारास इंदोरकडून धुळ्याच्या दिशेने पांढऱ्या रंगाचे पिकअप वाहन क्रमांक एम एच झिरो चार के यू सहासष्ट पंचेचाळीस असे टोल नाक्यावर आले असता व टोल नाक्यातून धुळ्याच्या दिशेने जाण्यास निघत असताना सदर वाहनाच्या क्रमांकावरून सदरचे वाहन बातमीत असलेल्या शोध पथकाच्या अंमलदारांनी वाहन चालकास थांबवण्याचा इशारा केला असता त्याने वाहन न थांबवता धुळ्याच्या दिशेने मुंबई आग्रा महामार्गाने वेगाने चालवून नेत असताना त्याचा संशय आल्याने त्याचा पाठलाग केला असता त्याने पिकअप वाहन नापी नदीवरील पूल ओलांडून नरंड्याच्या दिशेने वेगाने चालवत नेत असताना त्याच्या वाहनाचा टायर फुटल्याने वाहन महामार्गावरून रस्त्याच्या खाली उतरून मातीच्या कच्च्या रस्त्याने झाडाझुडपांमध्ये चालवून नेत असताना वाहन मातीत फसल्याने ते वाहन सोडून पळून गेल्याने सदरचे वाहन शिताफीने पकडले. वाहन चालकाचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. सदर वाहनाची पंचांसमक्ष झडती घेतली असता सदर वाहनात कांद्यांच्या गोण्याच्या आडोशाला पुठ्ठ्याचे खोके, त्यात टोन बिअरचा माल भरलेला मिळून आलाय.